नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील एक प्रसिद्ध ठिकाण पाहणार आहोत आणि ते ठिकाण आहे शनिवारवाडा. हा जो समोर पुतळा दिसत आहे तो आहे थोरले बाजीराव पेशवे यांचा. त्यांचे पूर्ण नाव बाजीराव बाळाजी भट किंवा बाजीराव बल्लाळ. हा शनिवारवाडा पहिले बाजीराव यांनी बांधला. मित्रांनो, आता आपण शनिवारवाड्याच्या उजव्या बाजूनी आत आलो आहोत. पहिले बाजीराव अर्थात बाजीराव बल्लाळ यांचा जन्म 18 ऑगस्ट 1700 मध्ये झाला. शनिवारवाड्याच्या पायाभरणीचे काम 10 जानेवारी 1730 रोजी सुरू झाले, तर 22 जानेवारी 1732 रोजी शनिवारवाड्याची वास्तुशांत करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून शनिवारवाडा असे नाव पडले. 1732 नंतरही या वाड्यात वारंवार नवीन बांधकामे बदल होत राहिले. बुरुजाच्या दरवाजाचे काम होण्यास 1760 हे वर्षे उजाडले. तोच म्हणजे दिल्ली दरवाजा. मित्रांनो, वाड्याचा दिल्ली दरवाजा आणि संपूर्ण तटबंदी भक्कम आहे. दिल्ली दरवाजाची वरची बाजू लाकडी असून ती सुस्थितीत आहे. आता आपण मुख्य प्रवेशद्वाराची आतील बाजू पाहत आहोत.
हा आहे उजव्या बाजूचा बुरुज. हा वाड्याच्या समोरील भाग आपल्याला दिसत आहे. आता वाड्याच्या आतील सर्व भाग आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू असल्यामुळे वाड्यातील सर्व परिसर हिरवागार दिसत आहे. मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे. शनिवार वाड्यामध्ये 1808, 1812, 1813 या वर्षी छोट्या मोठ्या आगी लागल्याच्या नोंदी सापडतात. तर 17 नोव्हेंबर 1817ला वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेनरी डंडास रॉबर्टसन राहत होता. त्यानंतर वाड्यात तुरुंग, कुंगुगृह, पोलिसांची निवासस्थाने होती. मित्रांनो, आपण तटबंदीवरून फेरफटका मारू आणि जे काही वरून दिसते ते तुम्हाला मी दाखवतो. चला. इथून खाली जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. हा आहे वाड्याच्या उजव्या बाजूचा बुरुज. मित्रांनो, हा गोल स्तंभ कशाचा आहे ह्याबद्दल मला काही माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर ते कमेंट्समध्ये नक्की लिहा.
तुम्हाला सुरुवातीला जो मस्तानी दरवाजा दाखवला होता त्याचीच ही आतील बाजू आहे. वाड्याच्या चारही बाजूंच्या तटबंदीवरून खाली उतरण्यासाठी अनेक पायरी मार्ग बनवलेले आहेत, त्यातीलच हा एक आहे. तुम्हाला सुरुवातीला जो मस्तानी दरवाजा दाखवला होता त्याचीच ही आतील बाजू आहे. वाड्याच्या चारही बाजूंच्या तटबंदीवरून खाली उतरण्यासाठी अनेक पायरी मार्ग बनवलेले आहेत, त्यातीलच हा एक आहे. वरती जाताना डाव्या बाजूला एक दरवाजा आहे. हा आहे शनिवारवाड्यातील सुस्थितीत असलेला नगारखाना. हे सर्व लाकडी काम सुरेख दिसत आहे. 1828 मध्ये वाड्यास मोठी आग लागली व आगीत बहुतेक सर्व इमारती जळाल्या. पुढे तब्बल 90 वर्षांनंतर अखेर वाड्याची दुरावस्था संपली. 1919 मध्ये वाडा संरक्षित स्मारक म्हणून जाहीर झाला आणि वाड्याचे उत्खनन करण्यास सुरुवात झाली. त्या काळी वाड्यात कोर्टासाठी वापरण्यात येणारी इमारत 1923 पूर्वी उत्खननासाठी पाडण्यात आली. हा आहे वाड्याच्या पाठीमागील उजव्या बाजूचा बुरुज. आता आपण वाड्याच्या एकदम पाठीमागील बाजूला आलो आहोत. हा मागील बाजूचा मधला बुरुज आहे. मित्रांनो, हा समोर दुघई महाल दिसत आहे. हा आहे डाव्या बाजूचा एकदम मागील साईडचा बुरुज.
हा आहे नारायण दरवाजा. ह्याच्या बाजूने वरती येण्यासाठी पायऱ्या आहेत. हा डाव्या बाजूच्या तटबंदीमधील पायरी मार्ग आहे. मित्रांनो, हा समोर डाव्या बाजूचा बुरुज दिसत आहे. आपण पूर्ण वाड्याच्या तटबंदीवरून वेढा घालून दिल्ली दरवाजाकडे आलो आहोत. आता आपण समोरील दरवाजातून खाली उतरलो आहोत. हा आहे उजव्या बुरुजाच्या तटबंदीमधील मधला बुरुज. 1828 मध्ये वाड्यास मोठी आग लागली व आगीत बहुतेक सर्व इमारती जळाल्या. पुढे तब्बल 90 वर्षानंतर अखेर वाड्याची दुरावस्था संपली. 1919 मध्ये वाडा संरक्षित स्मारक म्हणून जाहीर झाला आणि वाड्याचे उत्खनन करण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, वाड्यातील वडाची झाडे खूप जुनी आहेत. वाड्यातील कित्येक घटनांची ही झाडे साक्षीदार आहेत. काही वेळापूर्वी तटबंदीवरून पाहिलेला हा आहे दुघई महाल. हा दोन मजली महाल होता. त्यात नक्की कोण राहत होते ह्याचे पुरावे उपलब्ध नाहीत. जमिनीपेक्षा हा काही खोलीवर आहे. खूपच जबरदस्त नियोजन त्या काळी वाडे बांधण्यात होते.
हा वाड्यातील प्रचंड मोठा हौद आहे. त्या काळी वाड्यात 1000 पेक्षा जास्त लोक राहत होते. त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी हा हौद बांधला होता. ह्या हौदाशेजारी मोठी विहीर आहे. मित्रांनो, ही वाड्याच्या पाठीमागील तटबंदी आहे. तटबंदी रुंदीला खूप मोठी असून त्यामध्ये फिरण्यासाठी जागा तसेच काही ठिकाणी खोल्या देखील आहेत. मित्रा, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.